Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आयरा गैरा सैरा जर येऊन आमच्यावरती जर नेतृत्व करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते हे भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान्य नाही.
30 वर्ष ग्रामपंचायतला मेंबर सुद्धा होऊ दिला नाही त्या माणसाने आपल्याला.
जे बाकीच्या पक्षातून येऊन आमच्या पक्षामध्ये घुसखोरी करत आहेत त्या सर्वांना आमचा विरोध आहे.
महापूर आलेला असताना तुम्हाला राजकारण करायला, पक्ष प्रवेश करायला टाइम मिळतो कधी?
कारण कसं आहे, घुसखोरी हे खूप धोकादायक असू शकतो.
पोलिओ एजंट होऊ दिले नाहीत, एवढा त्रास आम्हाला दिलाय, आम्हाला सोसायटी सदस्य करून घेतलेला नाही.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांचीच जर सतरंजी उचलायची वेळ येत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आमच्या भावना आम्ही कुणासमोर मांडणार?
हे आहेत भाजपचे कार्यकर्ते जे स्वतःच्याच पक्षाच्या विरोधात रस्त्यावर उतरलेत. सोलापुरात चार माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती कळताच भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. त्या चारही माजी आमदारांना पक्षात प्रवेश देऊ नका ही मागणी या भाजपच्या कार्यकर्त्यांची आहे. भाजपचे आंदोलक कार्यकर्ते पक्षाच्या शहर कार्यालयासमोर जमले. त्यानंतर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. माजी आमदार दिलीप माने, राजन पाटील, यशवंत माने आणि दीपक आबा साळुंके हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे या माजी आमदारांच्या प्रवेशासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं जातं. परंतु आता स्वतःच्याच पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्यामुळं भाजप या नेत्यांना प्रवेश देणार की निर्णय रद्द करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आयरा गैरा सैरा जर येऊन आमच्यावरती जर नेतृत्व करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते हे भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान्य नाही. इथं कुठलाही नेता नाही, इथं जो बसलेला आहे तो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. गावगाड्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांना लाटा खाल्ल्या त्यांच्या विरोधात, प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष केला, त्यांच्या विरोधात आतापर्यंत लाट्या काट्या खाल्ल्या, तो कार्यकर्ता इथे येऊन बसलाय. आणि हा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये अशा पक्षप्रवेशाला 100% विरोध करणार.
कोण आयरा गैरा कोण आहे?
काय विरोध असणार आहे तुमचा आणि कशा पद्धतीचा विरोध तुम्ही करणार आहात?
आता सर्व जगाला माहित आहे आयरा गैरा कोण आहे आणि त्यांचं जे काय चार आमदार असो नाहीतर नगरसेवक असो नाहीतर काय असो, आमचा विरोध हा जिल्ह्यातील सर्व जे काही लोक आहेत जे बाकीच्या पक्षातून येऊन आमच्या पक्षामध्ये घुसखोरी करत आहेत त्या सर्वांना आमचा विरोध आहे.
अहो, चार माजी आमदारांनी पक्ष प्रवेश केलेला आहे. नेमका तुमचा विरोध कुणाला आहे? तुमचा विरोध नेमका कुणाला आहे?
आमचा विरोध कुठल्याही नेत्याला नाही, आमच्या वरिष्ठांना आम्ही एवढं सांगू इच्छितो. आमच्या भावना आहेत, आमच्या भावना आम्ही कुणासमोर मांडणार? आम्ही आमच्या वरिष्ठासमोर आमच्या भावना
चारही आमदारांना विरोध आहे का?
चारही आमदारांना विरोध आहे, चारही माजी आमदारांना विरोध आहे का?
मांडू शकतो. आमचा विरोध सर्वांना आहे. जे कोणी आमच्या पक्षामधल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरती येऊन जर आमच्यावरती नेतृत्व प्रस्थापित करू शकत असतील अशा सर्वांना आमचा विरोध आहे.
दिलीप मानेंना विरोध आहे का?
आणि आम्ही कुणाचंही नाव घेऊ इच्छित नाही, कारण विषय असा आहे की आता जी आमची लढाई आहे ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची लढाई आहे.
समर्थन आहे तुमचं?
इथला जो कार्यकर्ता आहे, इथल्या कार्यकर्त्यांनी गावगाड्यामध्ये संघर्ष केलेला आहे, त्यांच्या लाट्याकाट्या खाल्लेल्या आहेत. अहो आज आम्हाला आमच्या इथल्या कार्यकर्त्यांना साधी सोसायटी मिळाली नाही, कुणाला रेशनचं धान्य मिळालेलं नाही.
कुणामुळं
का तर फक्त तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे म्हणून.
कोणामुळे नाही मिळालं?
आणि जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांचीच जर सतरंजी उचलायची वेळ येत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
30 वर्ष ग्रामपंचायतला मेंबर सुद्धा होऊ दिले नाही त्या माणसाने आपल्याला, काय पोलिओ एजंट होऊ दिले नाहीत. एवढा त्रास आम्हाला दिलाय, आम्हाला सोसायटीत सदस्य करून घेतलेला नाही. यंदा आता शेतकऱ्याचं सगळं वाटूळ झालंय, ऊसाची बिलं दिली नाही ते आम्हाला. आमचा ऊस घालून मूठभर साखर तुम्ही दिली नाही खायला. दिवाळी आमची कशी तर सुटका झाल्याने झाले, कसं तरी लोकमंगलच्या फाउंडेशनने थोडंफार दिलं, आम्ही खाल्लं म्हणून आमची दिवाळी झाली. तर आमची दिवाळी नव्हती, आमचा शिमगा होता. आणि आज तर त्या माणसाला घेऊन जर तुम्ही इकडे ही करत असाल तर पक्षाचं वाटोळ होईल. एकटे एक दोघांचं वाटोळ होणार नाही, पक्षाचं वाटोळ होईल. आम्ही निष्ठेनं राहिलोय, आम्ही निष्ठेनं राहिलोय. आज आमचं पक्षाला काय बघतं ते आरसा म्हणून पक्षाला बघतं ते आरसा आहे म्हणून, का तर पाक आहे म्हणून. पाक माणसाच्या जागी जर तुम्ही गोष्ट माणसं घेतली तर पक्षाचं सोलापूर जिल्ह्याचं वाटोळ होईल. वाटोळ करू नका, आम्ही शेतकरी आहे. तुमचं वाटोळ झालं तर शेतकऱ्याचं वाटोळ झालं, शेतकऱ्याचं वाटोळ झालं तर देश वाटोळ होईल. काय आज 30 वर्षाखाली आपल्या पक्षाला काय परिस्थिती होती, ही लोक त्यावेळेस आपल्याला मुंडकं सुद्धा वर करून दिलं नाही, मुंडकं सुद्धा कुठे पोलिओ एजंट होऊ दिलं नाही ते आमच्या गावात तिऱ्यात पोलिओ एजंट आम्हाला सोसायटीचा सदस्य सुद्धा करून घेतलं नाही, तरी सुद्धा आम्ही पक्ष सोडला नाही. आज आम्हाला दिवस चांगला आले ते काय आज दिवस चांगला, खऱ्याचं 100 वर्ष टिकतं, खोट्याचं 12 वर्ष उलटा पालटा होतं, तसं झालंय. फक्त आता घेताना माणसं विचार करून घ्या, कसे बी घेऊ नका. मूर्त्या नावात कोण बसत नसतंय, वाहत्या नावात बसते ते. काय चालू बैलाचे शिंग कोण बी धरताय, बशा बैलाचे शिंग तेव्हा तुम्ही पक्ष द्यायला पाहिजे होतं. ज्यावेळेस आपला पक्ष होता नाही तेव्हा तुम्ही पक्ष द्यायचं होतं, तेव्हा काय आला नाही, तेव्हा तुम्हाला पक्ष दिसला नाही, तेव्हा तुम्हाला जनता दिसली नाही. तुम्हाला जनता दिसायला पाहिजे होती तेव्हा, मी जनतेसाठी आलो, मी अमक्या फलासाठी आलो, तमक्या फला, तेव्हा जनता नव्हती का तो? आता जनता आली काय, आताच लोक आली काय, आताच गोरगरीब आले काय?
नाव नाव सांगा, नाव नाव. मोगम बोलायला लागला तुम्ही, मोगम मोगम चालू आहे तुमचं सगळं. हे नाव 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 घ्या,
नाही नाव एका माणसाचं सगळ्याच म्हणणंच ते आहे. जर
कुणाच्या विरोधात बोलताय आपण?
भाजप सोडलं तर सगळ्याच लोकांचं म्हणणं आहे असं, भाजप सोडलं तर सगळ्याच पक्षाचं म्हणणं आहे आम्ही येतो, तू येतो, मी येतो.
नाही नाही, कुणाच्या विरोधात बोलताय आपण?
तेव्हा का कोण येत नव्हतं, तेव्हा तुम्ही पाय द्याल आमच्या मानावर, पण आता तुम्हाला देवाने पाय दिलाय.
कोण त्रास दिला 30 वर्ष?
काय कोण याल तरी त्रास दिलाय.
कोण तुम्हाला त्रास कोण दिला?
आता आपल्या पक्षात कोण याल नाही तरी त्रास दिलाय.
कोण कोण? नाव नाव नाव.
आता कोण याल तुम्ही सांगा, तुम्ही सांगा आता कोण यायला किती?
मूठभर साखर तुम्हाला कोण दिलं नाही?
नाही नाही, साखर विचार कारखाना आलेला आहे.
दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याकडून, प्रत्येक पदाधिकाऱ्याकडून, प्रत्येक नगरसेवकाकडून, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याकडून, प्रत्येक पंचायत समितीकडून, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडून, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सदस्याकडून की आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण पक्षात प्रवेश देत असताना आम्हाला जनतेसमोर जाताना आमची मान झुकू नये, आम्हाला जनतेसमोर गेल्यानंतर ताठ अभिमानाने भारतीय जनता पार्टीला मतदान करा अशी भूमिका मांडता यावी, अशा प्रकारचा प्रवेश द्यावा, एवढीच मी या वरिष्ठांना विनंती करतोय.
आणि या त्रासामधून तळागाळापर्यंत पोहोचणाऱ्या कार्यकर्त्याला माहित आहे की आपण पक्षवाढीसाठी आणि पक्ष मोठा करण्यासाठी किती त्रास होतो हे आपल्या कार्यकर्त्याला चांगलंच माहित आहे. आणि नेत्यांचे वरच्या लेवलमध्ये नेत्यांचं काय होतं आम्हाला देणं घेणं नाहीये.
नेमकं तुमचा विरोध कुणाला तुम्हाला?
आम्हाला विरोध असा आहे की आयते कोणीतरी पक्ष प्रवेश करत असतील आणि आमच्या कार्यकर्त्यावरती, असलेल्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये. कारण कसं आहे, घुसखोरी हे खूप धोकादायक असू शकतो.
नाही, पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी घेतलेला निर्णय आहे, ते देखील निर्णय तुम्हाला मान्य नाहीये का?
नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी बोलत आहे, मी कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही आणि कुठल्या नेत्याच्या
या लोकांनी जो पक्ष वाढवला आहे तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या, प्रथमतः त्यांचा पक्ष प्रवेश करत असताना या लोकांचा विचार घेणं हे अपेक्षित असतं, कोणताही पक्ष असू द्या तो, पण हे या ठिकाणी असं झालेलं दिसत नाही. सध्याची परिस्थिती कशी आहे, सीना नदीला महापूर आलेला आहे, महाभयंकर महापूर आलेला असताना तुम्हाला राजकारण करायला, पक्ष प्रवेश करायला टाइम मिळतो कधी? एकीकडे गावीच्या गावे उद्ध्वस्त झालेले आहेत, पाण्याखाली गेलेले आहेत गावे, त्या ठिकाणी तुम्हाला बघायला यायला वेळ मिळत नाही आणि इथं तुम्हाला पक्ष प्रवेश करायला वेळ मिळतो. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आज गावामध्ये किती घरं किती शेतकरी उद्ध्वस्त झालाय हे तुम्ही बांधावर येऊन का पाहिलं नाही, हे माझं पालकमंत्र्यांना देखील प्रश्न आहे. आणि तुम्ही प्रवेश करून घेताय. एकेकाळी सेना भाजप युतीमध्ये असताना 25-25 वर्ष आम्हीच आंदोलन केलेत. वकील झाल्यानंतर कोर्ट बाजूला करून कोर्टासमोर आम्ही उपस्थित राहत होतो आणि तारखेला तिथं हजर राहून आमचे केसेस आम्ही म्हणजे अटेंड केलेले आहेत.